कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. बोरज धरण परिसरातील रासायनिक घनकचरा प्रकरण चिघळले. वैभव खेडेकर घेणार मंत्री पंकजा मुंडे आणि एम पी सी बीचे अध्यक्ष सिद्धेश कदम यांची भेट. गुहागरमध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न पेटला. सांडपाणी थेट नदीपात्रात सोडल्यामुळे आठ बोरवेल झाल्या बाधित, तर एका विहिरीचाही समावेश. रायगडमधील मनसे ॲक्शन मोडवर, बँकांमधील मराठी सक्तीची करण्याचे दिले निवेदन. आणि रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयात विविध विभागांची बैठक संपन्न. पालकमंत्र्यांनी पोलीस प्रशासनाला दिल्या महत्त्वाच्या सूचना. पाहुयात सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील बोरज येथील ब्रिटिशकालीन धरणाच्या परिसरामध्ये लोटे एम I D सीतील काही कंपन्यांमधील राख आणि केमिकलचा घनकचरा टाकल्याचं प्रकरण आता अधिक चिघळलं आहे. या धरणाचे पाणी दूषित झाल्यास खेड शहरातील नागरिकांच्या जीवाचा प्रश्न निर्माण होऊ शकतो, म्हणून खेडचे माजी नगराध्यक्ष तथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर यांनी बोरज धरणाला भेट दिली आहे. तसेच ज्या ठिकाणी केमिकलचा घनकचरा आणि राख पसरवून त्यावर माती टाकली आहे त्या ठिकाणची देखील पाहणी त्यांनी केली. या गंभीर प्रकाराची दखल तात्काळ घेऊन संबंधित राख आणि केमिकलचा घनकचरा टाकणाऱ्यांवर आणि त्या कंपनी व्यवस्थापकावर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी त्यांनी केली आहे. तसेच या संदर्भात आपण पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम यांची प्रत्यक्ष भेट घेणार असल्याचं देखील वैभव खेडेकर यांनी सांगितलं आहे.
मी आज खेड नगरपालिकेला पाणी पुरवठा करणारं हे जे बोरज धरण आहे या धरणाच्या इथे मी आलोय. आणि मी येण्यामागचं कारण असं आहे, मी नगराध्यक्ष असताना खूप वेळा ह्या धरणामध्ये आलोय. इथला गाळ मी काढलेला आहे. हे धरण सुस्थितीत व्हावं म्हणून याची डागडुजी देखील केलेली आहे. एक दहा वर्षापूर्वी याच धरणामध्ये लोटे एम I D C मधला केमिकलचा टँकर धुतला गेला होता आणि त्याचं पाणी ह्या धरणामध्ये आलं होतं. परंतु त्यावेळेच्या आमच्या व्हॉलमनच्या लक्षात आल्यामुळे त्यांनी तो वॉल बंद केला आणि खेड शहर वाचवलं त्यांनी. तर त्याच वेळेला बरेचसे लोक मृत्युमुखी पडले असते. काही तशीच परिस्थिती आज या बोरज धरणाच्या परिसरामध्ये होताना दिसते आहे. मी आज दोन तीन ठिकाणी स्पॉटची व्हिजिट केली. लोटे एम I D C मधला जो वेस्टेज कचरा आहे, राख आहे आणि या राखेच्या माध्यमातून जे घडलेलं राजकारण आहे ते मी या ठिकाणी पाहिलं. या धरणाच्या प्रवाहामध्ये ही राख आणून टाकलेली आहे, त्याखाली केमिकल गाळलेलं आहे. मला वाटतं इथल्या एम I D सीचे जे मालक आहेत किंवा कंपनीचे मालक आहेत ते तिथलं जे वेस्टेज आहे हे कमी खर्चात विल्हेवाट लावावी यासाठी इथल्या स्थानिकांना धरून अशा निर्जन ठिकाणी त्याचं विल्हेवाट लावली जाते आणि त्यांना कुणाची भीती राहिलेली नाहीये.
एम पी सी बीची राहिलेली नाही आहे. प्रदूषण नियंत्रण मंडळ असेल, त्यातले मंत्री असतील किंवा अधिकारी यांची कोणाचीच भीती राहिलेली नाही. आणायचा स्लज इथे गाडायचा आणि मग त्यातनं जे काही दुष्परिणाम होतील त्याला हे सगळे जबाबदार राहतील अशी परिस्थिती आहे. मी एक खेडचा सजग नागरिक, मी नगराध्यक्ष राहिलेलो आहे आणि म्हणून मी पाहायला आलेलो आहे. आता ह्या धरणामध्ये पाणी नाही आहे, परंतु एक महिन्यावरती पावसाळा आलेला आहे. कालांतराने हेच पाणी आमच्या नगरपालिकेमध्ये जाणार आहे. अतिशय घातक रसायन याच्यामध्ये टाकले गेलेलं असा इथल्या स्थानिकांचं म्हणणं आहे आणि ती वस्तुस्थिती खरी आहे असं मला या ठिकाणी वाटतंय. खरं तर ही सगळी गंभीर बाब आहे. इथल्या एम पी सी बी नमुने घेतलेले आहेत एक महिन्यापूर्वी, परंतु आज तक त्याचं काय झालं मला माहीत नाही. आणि म्हणून इथलं सुस्तावलेलं प्रशासन यासाठी दाद मागण्यासाठी एम पी सी बीचे अध्यक्ष आहेत आमचे खेडचे सुपुत्र सिद्धेशजी कदम यांच्याबरोबर मी भेट घेणार आहे. खेड नगर शहराचा हा प्रश्न आहे. त्याचप्रमाणे पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांच्या देखील मी भेट घेणार आहे. या एम I D C मधले बेजबाबदार जे मालक आहेत त्यांची ही जी काही अशा पद्धतीची जी काही इथली मोगलशाही आहे ही खपवून घेणार नाही. आज या धरणामधलं पाणी पावसाने सायपांनी नगरपालिकेच्या ह्याच्यामध्ये जाईल आणि अनेक लोक या ठिकाणी मृत्युमुखी पडू शकतात, ही वस्तुस्थिती आहे. मला वाटतं सिद्धेशजी कदम हे सजग आहेत, माझ्यासारखेच एक उमदा तरुण आहे आणि मला वाटतं या प्रकरणाची गंभीर दखल घेतील, संबंधित कारखान्यावरती आणि संबंधित ज्या व्यक्तींनी काही ही केलेली परिस्थिती आहे त्याच्यावर कार्यवाही करतील असं मला या ठिकाणी वाटतंय. आणि म्हणून येणाऱ्या कालखंडामध्ये याच्यावर जर कारवाई केली नाही, याच्यावरती काही जर प्रशासनाने दंडक उचलली नाही तर निश्चित मी या ठिकाणी पुढे आंदोलनाचा मार्ग या ठिकाणी उचलीन.
raj thackeray यांनी गुढीपाडव्याला सर्व बँकांमध्ये मराठी भाषा सक्तीची करण्याचे आदेश दिले. यानंतर रायगड जिल्ह्यातील मनसैनिक देखील आक्रमक झालेत. रायगड जिल्ह्यातील अलिबाग शहरातील सर्व बँकांमध्ये मराठी भाषा आलीच पाहिजे. त्यानंतर बँकांमधील सर्व व्यवहार मराठीतच झाले पाहिजेत. शिवाय येथील कर्मचारी सुद्धा मराठी बोलणारे असले पाहिजेत, अशी तंबी यावेळी मनसे सैनिकांनी बँकांमधील व्यवस्थापकांना दिली आहे. यावेळी अलिबाग तालुक्यातील अनेक मनसे सैनिक उपस्थित होते.
सांगेल मी, आम्हाला महाराष्ट्र सैनिक म्हणून माज आहे. आज मराठी असल्याचा आम्हाला अभिमान आहे. आणि नक्कीच सांगेल मी, राजसाहेबांनी गुढीपाडवा मेळाव्यातून जे आम्हाला सांगितलं की मराठी भाषा ही मातृभाषा ही आपली सर्व बँकांमध्ये बोललीच पाहिजे. आणि आम्ही तिथे निदर्शनास आले की आम्हाला आपली मराठीत म्हणजे महाराष्ट्रामध्ये राहून आपल्या मातृभूमीत राहून ही भाषा आपली वापरत नाही. तिथे जाऊन ज्या स्लिपा बघतोय तर त्या स्लिपांमध्ये आपली मराठी भाषा नाही आहे, तिथे हिंदी आणि इंग्लिश भाषा आहे. आम्ही आज सर्व बँकेना भेटून सांगितलं आहे की जर तुम्ही मराठी भाषेचा वापर नाही केलात तर पुढे मनसे स्टाईलने आम्ही तुम्हाला धडा शिकू.
आज जे आम्ही आज बँकेत जाऊन आलो, बऱ्याचशा बँकेत गेलो, आमचे सगळे कार्यकर्ते होते मनसेचे, सगळे राजसाहेबांचे विचार ऐकून आलेले आहेत. त्या दिवशी जो गुढीपाडवा मेळावा होता त्याप्रमाणे जसा राजसाहेबांनी आम्हाला आदेश दिला की ज्या बँका आहेत किंवा इतर जे आस्थापना वगैरे आहेत तिकडे जाऊन आमचं जे का जे कार्यक्रम आहे, जे कार्य आहे ते तुम्ही चालू ठेवा. हे कार्य आम्ही आधी देखील करत आलो आणि आत्ता देखील यापुढे आणखीन जोशाने करू. आणि शेवटी मनसैनिक आणि मराठी असल्याचा आम्हाला खूप अभिमान आहे. तर फक्त मुंबई, अलिबाग या ठिकाणी नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात जेवढे मनसैनिक आहेत, इव्हन जी मराठी माणसं आहेत, त्यांनी देखील हा मुद्दा उचललाच पाहिजे.
ड्रग्ज विळखा जिल्ह्यात वाढला असून ड्रग्ज विक्री करणाऱ्यांची यादी तयार करण्यात आली आहे. त्यातील सात जणांच्या तडीपारीचे प्रस्ताव तातडीने तयार करण्याच्या सूचना रत्नागिरी जिल्हा पोलीस दलाला देण्यात आल्याची माहिती जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार उदय सामंत यांनी दिली आहे.
दिलेली आहेत, पण मी त्यांना क्लिअर कट सांगितलं, जर मुद्देमाल सापडलेला आहेत करतायत त्यांना तडीपार करा. तडीपार केल्यामध्ये एक दहशत होईल. एक मी आठवण म्हणून सांगतो, ज्यावेळी पहिल्यांदा कारवाई सुरू झाली होती तेव्हा अडऱ्या नामक एक हां हां त्याच्यानंतर निधन झालं, पण त्याला देखील उचलून आत टाकलेलं होतं पोलिसांनी. आणि मी आत्ताच कुलकर्णींना सांगितलं, एस पीना, की कुठच्याही परिस्थितीमध्ये हे थांबलं पाहिजे, अशा पद्धतीनं कारवाई करा. पक्ष बिक्ष जात धर्म काय बघायचा नाही, असेल त्याच्यावर कारवाई करा. आणि म्हणून जे प्रस्ताव ड्रग्समधले सात ते प्रस्तावित करतायत त्या सातीच्या साती लोकांना तडीपार करण्याची मी सूचना केलेल्या आहेत.
रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयात विविध विभागांची बैठक संपन्न झाली. यावेळी जिल्ह्यात मायक्रो फायनान्स करणाऱ्या कंपन्यांविरोधात अनेक महिलांनी तक्रारी केल्या. त्यातील सोळा कंपन्यांच्या अधिकाऱ्यांना बैठकीला बोलावण्यात आलं होतं. वीस ते तीस हजार रुपये थकलेल्यांना वसुलीसाठी रात्री अपरात्री प्रत्यक्ष जाऊन किंवा फोन करून त्रास दिला जात आहे. यापुढे सकाळी नऊ ते सहा यापर्यंतच वसुली करावी, अन्यथा कायदेशीर कारवाई करण्याच्या सूचना पोलीस यंत्रणेला दिल्या आहेत. या मायक्रो फायनान्सबाबत तीन एप्रिल रोजी बैठक आयोजित करण्याच्या सूचना जिल्हाधिकाऱ्यांना दिल्या असल्याचं देखील सामंत यांनी सांगितलं.
तक्रार केली होती की तीस हजार, वीस हजार, चाळीस हजार कर्ज दिलेलं आहे, काही हप्ते थकलेले आहेत, तर ते हप्ते थकलेत म्हणून रात्री आठ नऊ वाजता त्यांच्या घरी जायचं, त्यांच्यावर दादागिरी करायचं, त्यांना वाटेल त्या भाषेत बोलायचं, काही लोक मद्यपान करून जातात, अशा तक्रारी होत्या. तर आज एक धोरणात्मक निर्णय असा घेतला आहे की रिझर्व्ह बँकेचा निर्णय असा आहे की अशा फायनान्स कंपनींनी किंवा बँकांनी वसुली करायची असेल तर सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा या दरम्यान करावी. तर याच्यानंतर एखादी जरी व्यक्ती, मग ती स्त्री असू दे पुरुष असू दे, जबरदस्ती करून पैसे मागण्यासाठी जर जिल्ह्याच्या कुठच्याही घरामध्ये गेली तर तिच्यावर कायदेशीर कारवाई करण्याचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये आम्ही घेतलेला आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, तीन तारखेला या मायक्रो फायनान्सिंग कंपन्या ज्या आहेत त्यांना कंट्रोल करणारी जी ॲपेक्स बॉडी आहे त्या ॲपेक्स बॉडीबरोबर जिल्हाधिकाऱ्यांची बैठक होईल. वन टाईम सेटलमेंटचं धोरण स्वीकारलं जाईल आणि ज्या महिलांनी वीस हजार तीस हजार, एका महिलेने तर सांगितलं मी दोन लाखाचं कर्ज घेतलं होतं, दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपये भरले तरीसुद्धा अजून पावणे दोन लाख रुपये भरायचे आहेत, तर अशांना डायरेक्ट एफ आय आर दाखल करावे असे मी सूचना दिलेल्या आहेत आणि त्या पद्धतीनं तीन तारखेला कारवाई होईल. ही एक बैठक होती.
शंभर दिवसांच्या कार्यक्रमात पोलीस ठाणे स्मार्ट बनवणार असून रत्नागिरी जिल्ह्यातील पोलीस ठाणे स्मार्ट होत असल्याची माहिती पालकमंत्री उदय सामंत यांनी दिली आहे.
शंभर दिवसाच्या प्रोग्रॅममध्ये दोन महत्त्वाचे निर्णय होते की पोलीस स्टेशन स्मार्ट करावी, म्हणजे लॉ अँड ऑर्डर झाल्यानंतर पोलिसांना जे ट्रेनिंग होतं, पोलिसांसाठी जी आयुधं आहेत ती कशा पद्धतीनं चांगल्या ठिकाणी ठेवली पाहिजेत, त्यांना ती हाताळता व्यवस्थित आली पाहिजेत, ह्या ज्या काही गृह खात्यानं सांगितलेले बाबी होत्या त्या देखील आपल्या जिल्ह्यानं पूर्ण केल्यात. आपला जिल्हा त्याला आपण मराठीत असं म्हण म्हणूया सुखकारक जीवन त्याला नाव आहे, बरोबर ना? हां, सुखकारक जीवन नावाचा एक त्याच्यामध्ये आहे. म्हणजे येणाऱ्या प्रत्येक माणसाला कार्यालयामध्ये आल्यानंतर सुखी होऊनच बाहेर गेलं पाहिजे अशा पद्धतीचा जो कॉन्सेप्ट आहे त्याच्यामध्ये आपण नव्याण्णव टक्के काम केलं आहे जिल्ह्यानं. काही ठिकाणी आता जे काम राहिलं ते पंधरा वीस दिवसामध्ये पूर्ण होईल, कारण सोळा तारखेपर्यंतची ही मुदत आहे पहिल्या शंभर दिवसाची.
सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री nitesh rane यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अवैध धंदे बंद करण्याची घोषणा केल्यानंतर गोवा राज्यातील पोलीस येऊन सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ड्रग्ज पकडतात, ही खऱ्या अर्थानं पालकमंत्र्यांची आणि पोलिसांची नामुष्की आहे, अशी टीका माजी आमदार परशुराम उपरकर यांनी पालकमंत्री नामदार nitesh rane यांच्यावर केली आहे. कणकवली येथील संपर्क कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या पालकमंत्र्यांनी जेव्हा अनैतिक धंदे बंद करण्याची घोषणा केल्यानंतर गोवा राज्यातले पोलीस येऊन सिंधुदुर्ग जिल्ह्यातला ड्रग पकडतात, ही खऱ्या अर्थाने पालकमंत्र्याची नामुष्की आहे. जिल्ह्यातल्या पोलिसांची नामुष्की आहे, त्याचबरोबर पालकमंत्र्याची नामुष्की आहे. पालकमंत्र्यांनी अशा नामुष्की अनेक वेळा स्वीकार स्वीकारलेल्या आहेत. त्यामुळे जिल्ह्यातली आज खऱ्या अर्थाने मच्छीमारांचे प्रश्न, मच्छीमार स्वतः आंदोलन करतात पारंपरिक, आज त्या ठिकाणी एल ई डी दाखवत आहेत. तुम्ही एल ई डी सर्व आतापर्यंत पकडलेल्या परत जिल्ह्यातल्या, पण जिल्ह्यातल्या एल ई डीला का जिल्ह्या जिल्ह्यातल्या किंवा रत्नागिरी जिल्ह्यातल्या एल ई डीला का हात लावत नाही, हा प्रश्न सर्वांसमोर पडलेला आहे. त्यामुळे मटका बंद करण्याचा पण घोषणा केली, मटका आठ दिवस बंद झाला, पण मटका आता जोरात सुरू झालेला आहे. दारू, गोवा बनावटी दारू दिवसा ढवळा वाहतूक होते पोलिसांदेखत, सर्व त्यांचं सर्व देणं घेणं होऊन हे सर्व बघताना एक्साईजवाले सातत्याने दा-, दारू पकडत असले तरी दारू ही दा-, सातत्याने पकडताना पेपरमध्ये येत आहे. म्हणजे दारूवाल्यांना, दारू पास करणाऱ्यांना पालकमंत्र्याचा किंवा असलेल्या पोलिसांचा किंवा एक्साईजचा धाक राहिलेला नाही, हे यावरून दिसत आहे. त्यामुळे पालकमंत्री लवकरच अयशस्वी होण्याच्या मार्गावर सुरू झालेला आहे.
मनसेचे अध्यक्ष raj thackeray यांनी गुढीपाडव्याच्या भाषणात नद्यांच्या प्रदूषणाचा मुद्दा उपस्थित केल्यानंतर शहराप्रमाणेच ग्रामीण भागातील नद्यांची परिस्थिती किती भीषण आहे याचं उदाहरण देणारी परिस्थिती समोर आली आहे. गुहागरच्या शृंगारतळी बाजारपेठेतील हॉटेल्स तसेच बांधकामाचे सांडपाणी थेट नैसर्गिक स्रोत असलेल्या ओढ्यात सोडल्यामुळे त्या भागातील जवळपास आठ बोरवेल बाधित झाल्या असून पाण्याला प्रचंड वास येतोय. त्यामुळे जाणवले येथील ओझरवाडीतील ग्रामस्थ प्रचंड संतापले आहेत. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवा, नाहीतर संपूर्ण ग्रामस्थ आमरण उपोषणाला बसतील असा इशारा देखील देण्यात आलाय. या भागातील दूषित झालेल्या पाण्याचे नमुने आरोग्य विभाग तसेच पर्यावरण प्रदूषण मंडळाकडून तपासणीसाठी नेण्यात आले असून आरोग्य विभागाकडून हे पाणी पिण्यासच नव्हे तर अंघोळीसाठी देखील घातक असल्याचा अहवाल दिला गेला आहे. त्यामुळे भविष्यात पाण्याची व्यवस्था कशी करायची असा सवाल येथील ग्रामस्थ प्रशासनाला करतायत. पाण्याचा प्रश्न न मिटवल्यास ग्रामस्थ पंधरा तारखेपासून आमरण उपोषणाला बसणार असल्याचं त्यांनी सांगितलंय.
तुम्ही याच्यावर आमचं हे सगळं प्रकरण चालू आहे पाण्याचं, त्याच्यावर तुम्ही आमची सोय करू शकता का, तर मी तुमच्याशी बोलू शकते. समजलं? कारण का आता खूप जण येऊन गेले, पत्रकार झाले, राजकारणी झाले, प्रत्येक पक्षाची लोक येऊन गेली. ह्याच्यावर आज चार वर्ष हेच आहे, यावर्षी अति झालं. आणि हे जर नसेल होणार तर मी पूर्ण वरपासनं डंपर टाकून मातीनी सगळी गटारं बंद करणार. नाही तर दोन्ही ग्रामपंचायतींनी आम्हाला पाण्याची भरघोस सोय करायची. चोवीस तास आमच्याकडे पण पाणी, जसं गावात येतं पाणी तसं आमच्याकडे पाणी चोवीस तास आलं पाहिजे. ग्रामपंचायतीकडनं कसली सोय नाही आम्हाला, नाही ग्रामपंचायत जानवळ, नाही शृंगारतळी. आणि शृंगारतळी बाजारपेठेत जेवढे आता गटारं झाली ती सगळी गटारं त्यांनी नदीला लावली नाहीत. शृंगारतळी बाजारपेठ म्हणते की आम्ही नाही हे केलेलं आहे म्हणून, तर केलं नाही म्हणजे मग तुम्ही त्याची पाहणी इतक्या वेळा केली, त्याच्यावर काय निर्णय घेतले तुम्ही? काही नाही घेतलेले आहेत. आता ग्रामस्थच आम्ही असं करणार आहे की पूर्ण गटारं त्यांची बुजवणार. मी पूर्ण डंपरनी त्याच्यामध्ये माती टाकून सगळे स्रोत तिकडे बंद करणार, तरच आमच्या इकडे पाणी स्वच्छ आणि सुंदर येणार आहे. हा, आता विचारू तू ह्या सगळ्यांना विचारा, आम्ही आज चार वर्ष काय यातना सोसतोय आहे का? कुठचा पक्षकार फक्त निवडणुका आल्या की नाचायला सुरुवात करतात. आता जे गेलेत सगळे ना ते आता निवडणुका आल्या तर येतील, नाही तर आता कोणी येणार नाही. आमच्याकडे एवढी गंभीर परिस्थिती आहे की पाणी आम्ही पन्नास पन्नास लिटर विकत आणून पितोय.
विनायक भोसले, जानवळे. तळी ग्रामपंचायतीमध्ये शहरीकरण झाल्याच्या नंतर हे जे सांडपाणी आपण बघताय पाठीमागे, सगळं सांडपाणी हे ही पावसात वाहणारी नदी आहे. ही उन्हाळ्यात पूर्णतः कोरडी असते, पण आता जी नदी वाहते हे नदी पूर्णतः सांडपाणी आहे. गेले चार वर्ष हे पाणी येतंय आणि त्या चार वर्षामध्ये जवळपासच्या ज्या बोरिंग आहेत, विहिरी आहेत, या सगळ्या दूषित झाल्यात. एम पी सी बीचे अधिकारी येऊन त्यांनी सदरची पाहणी केली. पाहणी केल्यानंतर त्यांनी सांगितलं की पाणी हे पिण्यायोग्य तर नाहीच, पण हे आंघोळीसाठी पण योग्य नाही. गेली चार वर्ष सतत आम्ही ग्रामपंचायत पाटपन्हाळे असेल, ग्रामपंचायत जानवळे असेल, बीडीओ कार्यालय गुहागर पंचायत समिती असेल, तहसीलदार असेल, यांच्याकडे आम्ही सातत्याने चार वर्ष या गोष्टीचा पाठपुरावा करतोय, पण कुठल्याही पद्धतीचा त्यांच्याकडून आम्हाला सहकार्य होत नाही किंवा हे पाणी बंद होत नाहीये. आता ह्या प्रशासनाला मी आपल्या मार्फत कळकळीची विनंती करतोय की आठ दिवसामध्ये हे जर पाणी बंद नाही झालं तर हेच सांडपाणी आम्ही तुमच्या कार्यालयामध्ये आणून फेकणार आहोत आणि तुमचा निषेध व्यक्त करणार आहोत. त्याचप्रमाणे पंधरा तारखेनंतर जवळपास पंधरा एप्रिलला मी हे पाणी जर बंद नाही झालं तर पंधरा एप्रिलला मी आमरण उपोषणाला मी आणि माझे सर्व ग्रामस्थ आम्ही बसून ग्रामपंचायत पाटपाण्यासमोर आम्ही आमरण उपोषणाला बसणार आहोत.
यामध्ये मान्य आमदार महोदयांनी सूचना केली आहे, त्या अनुषंगाने आपले उपअभियंता पाणी पुरवठा जे आहेत ग्रामपंचायतचे त्यांना आपण एक पत्र दिलेलं आहे आणि त्यांनी त्या ठिकाणी व्हिजिटही केलेली आहे. साधारणतः आज किंवा उद्या सकाळपर्यंत मला त्याचा रिपोर्ट करत आहेत. त्या अनुषंगाने आम्ही मान्य एस डी ओ सरांकडे, चिपळूणच्या एस डी ओ सरांकडे आम्ही त्याबाबतचा प्रस्ताव पाठवतोय. आपल्या तालुक्यामध्ये गव्हर्नमेंट टँकर नाही आहे, आपल्याला प्रायव्हेट टँकर रिक्विजिट करणे आणि त्या अनुषंगाने पाणी पुरवठा करण्याची कारवाई करावी लागणार आहे. आम्ही या प्रकरणामध्ये तातडीनं शक्य तेवढ्या लवकर नियमानुसार कार्यवाही करून त्या ठिकाणी त्या वीज संबंधित ठिकाणी आपले पंचायत समितीचे गट विकास अधिकारी, त्यानंतर पोल्युशन कंट्रोल बोर्डचे अधिकारी या सर्वांनी त्या ठिकाणी व्हिजिट केलेली आहे. त्या अनुषंगानं ग्रामपंचायत आणि ग्रामविकास विभागामार्फत कार्यवाही चालू असून त्यांच्या नियमानुसार त्यांच्याकडून निर्णय घेण्यात येईल तो.
जेव्हा मला ही गोष्ट कळाली त्यानंतर मी स्वतः ग्राउंडवर दोन वेळा गेलोय आणि माझ्यासोबत एम पी सी बीचे प्रतिनिधी सुद्धा होते. पाणी दूषित आहे, पाणी पिण्यासही योग्य नाहीये, ह्या गोष्टी माझ्याही निदर्शनास आल्या आणि त्यानंतर मी माझ्या स्तरावरून दोन्ही ग्रामपंचायतींना एक एक लेटर दिलेलं आहे, ज्याच्यामध्ये मी स्पष्ट मेन्शन केले की जी जे कोणी लोक आहेत जे प्रक्रिया न करता सांडपाणी सरळ नदीमध्ये सोडतायत त्यांना एक आठ दिवसाची नोटीस द्यावी आणि त्यांनी जर त्यांच्याच एरियामध्ये त्या सांड सांडपाण्याची व्यवस्था केली नाही तर त्याच्यावर त्यांच्यावर पोलीस गुन्हे दाखल करावे, अशा पद्धतीने मी मार्गदर्शन दोन्ही ग्रामपंचायतींना दिलं आहे. आणि त्यानंतर जे संबंधित हॉटेल मालक असतील किंवा जे संबंधित बिल्डर्स असतील त्यांच्याकडून मला फोन आले आहेत आणि त्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितले की सर आपल्याला सोल्युशन हवं यावं आणि आम्ही सर्वजण एकत्र बसायला तयार आहोत. तर त्या अनुषंगाने आपण शुक्रवारी माझ्याच ऑफिसमध्ये बरोबर तीन वाजता मीटिंग लावलेली आहे आणि त्या मीटिंगमध्ये जे संबंधित सर्व जे लोक सरळ सांडपाणी सोडतात त्या सर्व लोकांनाही मी ते पत्र काढलेलं आहे. दोन्ही ग्रामपंचायती पाटपन्हाळे असेल आणि जानवळे असेल त्या तिथले जे पदाधिकारी आहेत त्यांनाही लेटर दिलेलं आहे. आणि आम्ही शुक्रवारी एस बी एम स्वच्छ भारत मिशनमधील जे टेक्निकल लोक आहेत ज्यांना याच्यावर सोल्युशन आपल्याला ते देऊ शकतात अशा लोकांनाही माझ्याकडून आज पत्र गेलेलं आहे. शुक्रवारी आपण शंभर टक्के यावर काही ना काही उपाय करूच आणि जर यावर परमनंट सोल्युशन नाही मिळालं तर मग ज्या कायद्यानुसार जे आपल्याला सांगितलं गेले की आपण पोलीस गुन्हे दाखल करू शकतो त्या पद्धतीनेही माझ्याकडून दोन्ही ग्रामपंचायतींना लेटर तर गेलेलंच आहे आणि त्याचा फॉलोअपही मी स्वतः वैयक्तिक लक्ष घालून करणार आहेच.
आपल्या रोखठोक आणि परखड भूमिकांमुळे कायम चर्चेत असणाऱ्या माजी आमदार पंडित पाटील यांनी राज्य सरकारवर सडकून टीका केली आहे. रायगड जिल्ह्याचे अलिबाग येथील सामान्य रुग्णालयाच्या नवीन इमारतीसाठी शेतकरी कामगार पक्षाचे नेते माजी आमदार जयंत पाटील यांनी आवाज उठवून लक्षवेधी सूचना मांडली. त्यानंतर सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांनी जयंत पाटील यांना नूतनीकरणाचा शब्द दिला, पण आता भूमिपूजन कार्यक्रमात जयंत पाटील यांना डावललं गेलं अशी नाराजी पंडित पाटील यांनी व्यक्त केली आणि सरकारवर टीका केली आहे.
रायगड जिल्ह्याचं बऱ्याच दिवसांनी जिल्हा रुग्णालय की या संदर्भात शेतकरी कामगार पक्षाचे चिटणीस जयंत पाटील यांनी आवाज उठवला, लक्षवेधी सूचना मांडली आणि त्याच्यामुळे शासनाला त्यावेळचे रवींद्र चव्हाण बांधकाम मंत्री, मी सभागृहात त्यांचं भाषण ऐकलं आणि त्यांना त्यांनी शब्द दिला होता की आम्ही याचं नूतनीकरण करू. नुकताच माजी पालकमंत्री, विद्यमान आमदार आणि आरोग्य मंत्री यांनी या इमारतीचं भूमिपूजन केलं, त्याबद्दल मी प्रथम त्यांना धन्यवाद देतो. पण आज अशी बातमी आहे की भूमिपूजन होऊन एक पण काम चालू नाही त्यातलं. आता अधिकारी काय सांगतात की आम्हाला सी आर झेडची परवानगी पाहिजे. अरे भैया, सगळ्या परवानगी असल्याशिवाय एवढा मोठा जिल्ह्याचं रुग्णालय याचं भूमिपूजन करताना विद्यमान खासदार जे सुनील तटकरे आहेत, सगळ्यात सिनियर खासदार आहेत, सिनियर लोकप्रतिनिधी आहेत, त्यांची तारीख घेतली पाहिजे. धैर्यशील पाटील हे खासदार आहेत, नंतर कर्जत खालापूरचे खासदार आहेत, यांची तारीख घेऊन प्रशासनाने भूमिपूजन कार्यक्रम करायला पाहिजे होता. आणि आज राज्याचे आरोग्यमंत्री कोल्हापूरचे माझे मित्र आहेत, ते ते इथे आले होते, पण त्यांनी प्रोटोकॉल प्रमाणे कामकाज होते की नाही हे बघायची त्यांना गरज होती. आणि या एवढ्या महत्वपूर्ण कार्यक्रमाला जे आमदार आहेत माजी, ज्यांनी याच्या विरुद्ध आवाज उठवला, त्यांना निमंत्रण पण नाही, त्यांचं नाव पण नाही. पालकमंत्री ज्यांनी कोणी उद्घाटन केलं की ज्याचं कर्तृत्व आहे, ज्याचं योगदान आहे, त्याचं नाव घेणं आवश्यक आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खेड तालुका प्रमुख संदीप कांबळे शिवसेना नेते आमदार भास्कर जाधव यांचा आशीर्वाद घेऊन पुन्हा एकदा सक्रिय झाले असून यावेळी त्यांच्यासोबत माजी जिल्हा परिषद अध्यक्ष शंकरराव कांगणे, युवा सेना जिल्हाधिकारी अजिंक्य मोरे, तालुका प्रमुख अंकुश काते, विभाग प्रमुख अंकुश कदम, माजी तालुका प्रमुख राजा बेलोसे आदी उपस्थित होते.
औषध निर्माण क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या doctor Saloni Satish Wagh, managing director, Supriya life science limited यांना लोकसत्ता तरुण तेजांकित दोन हजार पंचवीस या प्रतिष्ठेच्या पुरस्कारानं गौरवण्यात आलं आहे. लोकसत्ताने आयोजित केलेल्या उपक्रमात देशभरातील विविध क्षेत्रात चमकदार कामगिरी करणाऱ्या वीस तरुणांचा सन्मान करण्यात आला. डॉक्टर सलोनी सतीश वाघ यांचे संशोधन आणि समाजाभिमुख दृष्टिकोन यामुळे औषध निर्माण क्षेत्रात एक वेगळी छाप पडली आहे. त्यांच्या कार्याची दखल घेत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते मुंबईत झालेल्या एका भव्य समारंभात त्यांना हा सन्मान प्रदान करण्यात आला आहे. यशस्वी होण्यासाठी आत्मविश्वास हवा, पण त्यात अहंकार नको. समाजासाठी काम करत असताना नम्रता आणि सेवाभाव टिकवून ठेवणं महत्त्वाचं असल्याचं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी म्हणाले. लोकसत्ता तरुण तेजांकित या उपक्रमासाठी निवड झालेल्या प्रत्येक व्यक्तीची विविध निकषांवर कसून तपासणी करण्यात आली. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील चोरवणे गावातील श्री रामवरदायिनी देवीचा यात्रोत्सव दरवर्षीप्रमाणे यंदाही चैत्र पौर्णिमा शनिवार दिनांक बारा एप्रिल रोजी होत आहे. ही देवी महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असलेल्या तुळजापूरच्या भवानी मातेचे दुसरे रूप म्हणून परिचित आहे. देवीचे वार्षिक परंपरेप्रमाणे होणारे सणवार भक्तिभावाने श्रद्धेने साजरे केले जातात. देवीचं मंदिर हेमाडपंथी असून हे पाषाणी कोरीव काम आणि कलाकुसरीचं एक सुरेख नमुना आहे. अशा जागृत देवीची यात्रा शनिवारी बारा एप्रिल रोजी उत्साहात संपन्न होणार आहे. सायंकाळी सहा वाजता लाट चढवण्यात येणार. सात वाजता आरती झाल्यानंतर रात्री नऊ वाजता परिसरातील देवदेवतांच्या पालख्यांचं आगमन होणार आहे. देवी देवता बरोबर आलेल्या मान्यवरांचे स्वागत आणि मनोगत रात्री दहा वाजता रात्री अकरा वाजता ढोलताशांच्या गजरात मंदिराच्या सभोवती प्रदक्षिणा घालण्यासाठी पालख्या नाचवत छबिना काढला जातो आणि रात्री बारा वाजता लोकनाट्य तमाशाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. हा परंपरागत दैदिप्यमान सोहळा पाहण्यासाठी सहकुटुंब, सहपरिवार, मित्रमंडळी, आप्तेष्टांसह उपस्थित राहा आणि दर्शन सोहळ्याचा लाभ घ्या असं आवाहन चोरवणे ग्रामस्थ, श्री रामवरदायिनी देवस्थान कमिटी आणि सभासद ग्रामविकास मंडळ चोरवणे, मुंबई, पुणे यांनी केलं आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील लवेल येथील Gyanvikas Vidyamandir English medium high school व doctor M R Shinge junior college लवेलमधील रत्नागिरी जिल्हा विज्ञान शिक्षक मंडळ यांच्यामार्फत घेण्यात आलेल्या विज्ञान रंजन परीक्षा दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये एकूण तीन ग्रुपमध्ये घेण्यात आलेल्या परीक्षेचा निकाल शंभर टक्के लागला असून प्रत्येक गटातील पहिल्या तीन क्रमांकांच्या विजेत्यांना ब्रॉन्झ मेडल मिळाले. यासाठी विज्ञान शिक्षिका उषा मॅडम, प्रिया महाडिक, प्रगती गमरे, राखी गमरे या शिक्षकांनी परिश्रम घेतले आणि मार्गदर्शन केले. यशस्वी विद्यार्थ्यांचा सर्टिफिकेट आणि मेडल देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी सर्व मार्गदर्शक शिक्षकांचे आभार मानले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष मोहन गेजगे, प्रशालेचे चेअरमन तथा C E O doctor Madhukar Shinge, vice chairman Rishikesh Shinge, सल्लागार के जी राजे, कार्याध्यक्ष विठ्ठल गमरे, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. तसेच त्यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे मनापासून अभिनंदन केले.
संत परंपरेमध्ये अनेक संत होऊन गेलेत. प्रत्येक संताने आपल्या मार्गाने लोककल्याणाचं कार्य केलंय. काही संतांनी हरिपाठ, भजन, कीर्तन, प्रवचन सेवा, दानधर्म या मार्गाने तर काहींनी अन्नदान, वस्त्रदान, ज्ञानदान करून जनकल्याण केलंय. काहींनी स्वतःचं भांडवल, पैसा खर्च करून धर्मशाळा, मठ, शिक्षण संस्था, वसतिगृहे स्थापन केली आणि संतांनी काहीही प्रसिद्ध न करता संन्यास घेत स्वतःच्या व्रतस्थ आणि संयमित जीवनातून लोकांना खरा आध्यात्मिक मार्ग दाखवला. अशा आत्मसाक्षात्कारी सद्गुरू श्री अनंत महाराजांचा जीवनप्रवास अत्यंत अलौकिक, संयमी आणि व्रतस्थ, त्यागमय तसेच इतरांसाठी प्रेरणादायी होता. त्यांच्या समाधीस्थळी दरवर्षी त्यांचा पुण्यस्मरण उत्सव साजरा केला जातो. या उत्सवाचे एक अत्यंत वैशिष्ट्य म्हणजे मिळणारा महाप्रसाद. या महाप्रसादाबद्दल अशी आख्यायिका आहे की महाप्रसादाचे सेवन केलेल्या भक्तांना वर्षभर कोणत्याही गंभीर आजाराची अडचण येत नाही आणि कोणत्याही अडथळ्यांमध्ये सामर्थ्याने सामना करण्याची शक्ती प्राप्त होते. ही महाप्रसादाची ख्याती संपूर्ण कोकण आणि परिसरात भाविकांच्या तोंडी आहे. यामुळेच दरवर्षी हजारो भाविक श्रद्धेने या उत्सवात सहभागी होतात. यावर्षी सद्गुरू अनंत महाराज यांचा पुण्यस्मरण उत्सव गुरुवार दिनांक तीन एप्रिल रोजी रायगड जिल्ह्यातल्या महाड तालुक्यातील श्री क्षेत्र नाते येथे भक्तिभावाने साजरा करण्यात येणार आहे. यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.